नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, श्रीगोंद्यात अद्ययावत गतिरोधक, नागरिकांची इच्छा अखेर पूर्ण. श्रीगोंदा शहरात अद्ययावत महागड्या गाड्यांचे आगमन झाल्यानं गाड्यांनी भयंकर गती पकडली असल्यानं पादचारी नागरिकांचे चालणे मुश्किल झाले होते. नागरिकांच्या मागणीनुसार आज गतिरोधक लावण्यात आल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे, तर तरुणांनी नाराजी व्यक्त केली आहे. हे गतिरोधक किती काळ टिकतील यावर शंका उपस्थित केली जात आहे. नागरिकांनी लावलेले गतिरोधक त्याचा दर्जा व काळ येणारा काळच सांगेल. हायवेवर तर गाड्यांनी गती असतेच, तीच गती तरुण गल्लोगल्ली घेत असल्यानं अपघाताचे प्रमाण वाढले आहे. नक्कीच या नव्यानं लावलेले गतिरोधक आपले काम करतील व तरुणही गती कमी करतील अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.